मित्रांनो नमस्कार. काल महेश मांजरेकर यांचा एक पॉडकास्ट आहे, त्याच्यावर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांना अप्रत्यक्षपणे टाळीचा प्रस्ताव दिला आणि दुसरीकडे Uddhav Thackeray यांनी देखील एका सभेमध्ये बोलताना Marathi माणसाच्या हितासाठी मी सर्व काही विसरायला तयार आहे. दोन भाऊ, दोन पक्षाचे दोन नेते यांनी एकत्रपणे काल ही गोष्ट सांगितली आणि संपूर्ण Maharashtra मध्ये आणि खास करून Marathi लोकांमध्ये चर्चेला ऊत आला, जोरजोरात हा विषय चव्हाट्यावर आला आणि लोकांना आता असं वाटू लागलंय की नाही, Marathi माणसाच्या हितासाठी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येतील. थोडक्यात काय तर राज आणि उद्धवची यारी सर्वांवर पडेल का भारी. नमस्कार, मी अमित जोशी, बंदा आहे बिंदास आहे, वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलो आहे. गेल्या 2-3 दिवसापासून Maharashtra मध्ये एक विषय मोठ्या ताकदीने आणि तेवढ्याच ताकदीने तो धावतोय आणि तो विषय म्हणजे Marathi आणि हिंदी यांच्यामधला वाद. राज्य सरकारने आणि खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगून ठेवलं की Marathi ही भाषा जशी सर्वांना आलीच पाहिजे तसं हिंदी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे आणि म्हणून आता पहिलीपासून विद्यार्थ्यांना हिंदी हे देखील शिकवली जाणार आहे. त्याला सर्वात पहिला आक्षेप कोणी घेतला तर तो मनसे अध्यक्ष Raj Thackeray. कारण Raj Thackeray यांचा स्वभाव आहे, Raj Thackeray जो भी बोलताय छाती ठोक के बोलताय आणि त्यांनी छाती ठोकूनपणे अगदी सरळ स्पष्टात सांगून टाकलं की तुमचं सरकारचं काय असेल ते तुम्ही तुमचं बघून घ्या, मात्र Marathi भाषेवर मी अन्याय होऊ देणार नाही. तुम्ही जर Maharashtra तल्या लोकांवर आणि Marathi माणसांवर जर हिंदी भाषा थोपवणार असाल तर ते मी कधीही मान्य करणार नाही. आम्हाला रस्त्यावर उतरून संघर्ष करावा लागेल. त्यामुळे साहजिकच Marathi माणसाच्या बाजूने Raj Thackeray उभे आहे एकदा पुन्हा सिद्ध झालं. Raj Thackeray वेळोवेळी आपली भूमिका बदलत असतात, कधी भाजपच्या बाजूने जातात, कधी महाविकास आघाडीच्या बाजूने जातात, पुन्हा मोदींच्या बाजूने येतात, कधी स्वबळावर लढतात, असा त्यांच्यावर आरोप केला जातो. पण शेवटी पक्ष हा पक्ष आहे. मग Uddhav Thackeray असो, Raj Thackeray असो, काँग्रेस असो, भाजप असो, प्रत्येक पक्ष हा आपल्या सोयीनुसार भूमिका बदलत असतो. त्यामुळे मनसे अध्यक्ष Raj Thackeray ही वेळोवेळी आपली भूमिका बदलत असतात. पण त्याच्यामधली एक महत्त्वाची आणि समाधानाची बाब म्हणजे Raj Thackeray कधीही मराठीच्या मुद्द्यावर पलटी मारत नाही किंवा माघार घेत नाही. हिंदी भाषा आणि Marathi भाषा, Marathi भाषा म्हणजे माय, हिंदी भाषा म्हणजे मावशी.
जर भाजपचा प्रयत्न असा चालू असेल की माय मरो पण मावशी जगो, तर ते Marathi माणूस देखील व्हायला देणार नाही. कारण Maharashtra मध्ये ही माय जगलीच पाहिजे, म्हणजे Marathi भाषा ही राहिलीच पाहिजे. आज Marathi भाषिक त्रस्त झालेले आहेत, खास करून शहरी भागात. Mumbai, ठाणे, पुणे, नवी Mumbai, नाशिक या ठिकाणी अमराठ्यांचं प्रस्थ दिवसेंदिवस वाढत चाललंय. मराठ्यांवर अन्याय होतोय असंही म्हटलं जातं. कित्येक सोसायट्यांमध्ये जर Mumbai त बघाल तर Marathi माणसाला राहायला जागा नाही. गुजराती, मारवाडी, जैन लोक तिथे राहायला देत नाहीत. अगदी प्रचंड Marathi माणसाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न हे अमराठी लोक करतायत. त्यामुळे Marathi काहीसा बिथरलेला आहे, त्यातच विभागलेला आहे आणि त्याचा फायदा हा भाजपसारख्या पक्षाने म्हणा किंवा इतरांनी घेतलेला आहे. आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे पुन्हा एकदा Marathi माणसासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. पण एकटे मनसे अध्यक्ष Raj Thackeray रस्त्यावर उतरून किंवा आंदोलनं करून किंवा इशारा देऊन Marathi माणसाचं भलं होणार का? तर मला असं वाटतं नाही होणार. कारण त्यांना एक मर्यादा आहे, त्यांचे मतदार म्हणा, Marathi जे काही आहे ते एक मर्यादित आहेत. पण त्यांना जर Uddhav Thackeray गटाची साथ मिळाली तर निश्चितपणे शहरी भागातले जे Marathi लोक आहेत ते या दोन भावांच्या अगदी पाठीशी ठामपणे उभे राहतील, हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज लागणार नाही. आज Marathi माणसाला शहरी भागामध्ये असं नेतृत्व हवं आहे की जे त्याच्या पाठीशी उभे राहू शकतात, Marathi माणसावर जो अन्याय होतोय त्याच्या विरोधात लढू शकतात, Marathi माणसाची जी गळचेपी सुरू आहे त्याच्या विरोधामध्ये उभे राहू शकतात, त्याच्या विरोधात पेटू शकतात. असं नेतृत्व आज Marathi माणसाला हवं आहे. आणि ते जर पाहिजे असेल तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे अध्यक्ष Uddhav Thackeray यांनी एकत्र यायला हवं. Marathi माणसाला नेहमी वाटतं की या दोन भावांनी एकत्र राहावं आणि बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाची म्हणा, Marathi माणसाची जी ज्योत पेटवली आहे ती अशी तेवत ठेवण्याचं काम या दोन चुलत बंधूंनी करणं गरजेचं आहे. पण दुर्दैवाने आज परिस्थिती तशी नाही. एका बाजूला एक बंधू आहे, दुसऱ्या बाजूला दुसरे बंधू आहेत, दोघांमध्ये काहीसा संघर्ष आहे आणि Marathi माणसाला असं वाटतं की हा संघर्ष मिटावा. त्यातच मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी जी दोन गोष्टी त्याच्यासाठी त्यांनी जो पुढाकार घेतला त्याचं कौतुक करणं गरजेचं आहे. एक म्हणजे Marathi भाषा ही असलीच पाहिजे, हिंदी भाषा आमच्यावर लादू नका असा दमच त्यांनी भाजपला देऊन टाकलाय. असं वाटलं होतं की शिंदे म्हणा किंवा भाजप म्हणा यांच्याबरोबर Raj Thackeray हे युती करतील, महायुतीत सामील होतील, पण मराठीच्या मुद्द्यावरनं ज्या पद्धतीने Raj Thackeray आक्रमक झालेले आहेत ते पाहता असं वाटतं की Marathi माणसासाठी कुठलीही तडजोड Raj Thackeray करणार नाही. आणि ते करताना एक दिवस आधी ते सांगतात की Marathi मराठीच असली पाहिजे, भाषा ही मराठीच असली पाहिजे, Maharashtra मध्ये Mumbai मध्ये Marathi भाषा चालली पाहिजे, हे रोखठोकपणे सांगतात. आणि दुसऱ्या दिवशी अशी बातमी येते की त्यांनी अप्रत्यक्षपणे Uddhav Thackeray यांच्या पुढे टाळी दिलेली आहे. छोटे मोठे आमची भांडणं आहेत, जे तंटे आहेत ते मिटवायला मी तयार आहे, फक्त Uddhav Thackeray तयार आहेत का असा प्रश्न त्यांनी विचारला. त्यावर लागलीच प्रतिसाद हा उद्धव ठाकरेंकडनं आला. उद्धव ठाकरेंनी सांगून टाकलं की छोटी मोठी जे तंटे आहेत, भांडणं आहेत ते मी मिटवायला तयार आहे, Marathi माणसासाठी, Marathi माणसाच्या भल्यासाठी मी एक पाऊल पुढे यायला तयार आहे. फक्त Raj Thackeray यांनी ठरवायचं की त्यांना भाजप बरोबर वाटतो की ते आमच्याबरोबर यायला तयार आहे. म्हणजे Marathi माणसासाठी एक सुखवह गोष्ट आहे. आता एकत्र येतील ना येतील हे आगामी काळामध्ये कळेल, पण किमान Marathi माणसाच्या हितासाठी, Marathi माणसाच्या बाजूने उभं राहण्यासाठी हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. आणि ज्या दिवशी हे दोन ठाकरे बंधू खऱ्या अर्थाने एकत्र येतील त्या दिवशी Maharashtra त आणि खास करून Mumbai, ठाणे, पुणे, नाशिक या शहरी भागामध्ये Marathi माणसाचं वर्चस्व आणखी राहील. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की Raj Uddhav की यारी क्या सब पे पडेगी भारी. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी गोरेगावचा एखादा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.